तर शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपलेली आहे. अनेक दिवसांपासून चुकीच्या अफवा यूट्यूबवर सुटलेल्या आहे की पी एमचा हप्ता आज येणार आणि नमोचा हप्ता उद्या येणार, परंतु सत्य माहिती आज या ठिकाणी समोर आलेली आहे, कारण की आज पेपरलाच या ठिकाणी बातमी आलेली आहे. लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी खरं पेपरला सर्वात मोठी बातमी आलेली आहे आणि जिल्ह्यांची यादी पण पेपरलाच या ठिकाणी दिलेली आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता होणार, किती जिल्ह्यामध्ये वितरण होणार, किती टप्प्यामध्ये वितरण होणार, संपूर्ण माहिती अगदी पेपरमध्ये दिलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे हप्ते रखडले त्यांचे काय होणार, बघा सविस्तर माहिती अगदी पेपरला त्या ठिकाणी दिलेली आहे. बघा कालच्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी बँकांना देखील आदेश दिलेले आहे आणि पेपरलाच बातमी आलेली आहे की नेमका हप्ता कधी जमा होणार. चला तर जाणून घेऊया नेमकं हप्ता कधी जमा होणार आणि पाहून घेऊया कोणता आहे तो पेपर. तर बघा पेपरची हेडिंगच पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, आजची सर्वात मोठी आणि खरी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांसाठी आजची सत्य बातमी आलेली आहे, लक्ष देऊन ऐका. ब्रेकिंग न्यूज आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पाच जुलै दोन हजार पंचवीसला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती शासनाकडून पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. बघा याच अठरा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे जमा होणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा यात आहे का हे नक्की तपासा. बघा दोन टप्प्यामध्ये वितरण करण्यात आलेले आहे. आता आपण प्रूफसहित पाहणार आहोत की नेमकं हप्ता येणार आहे का. बघा तुम्हाला हा हप्ता कधी मिळणार याची सविस्तर माहिती येथे तुम्हाला मिळणार आहे. विश्वास करा मित्रांनो, ही सर्व बातमी खरं आहे. अनेक यूट्यूबर चुकीच्या बातम्या देत आहे, परंतु सत्य बातमी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो लगेच एक चॅनलला लाईक करा. तुमच्या खात्यामध्ये पैसे कधी येणार हा सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न होता, परंतु शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आज आलेली आहे, कारण तुमचा सातवा आणि विसावा हप्ता लवकर जमा होणार आहे. आपण संपूर्ण पुराव्यासह पाहणार आहोत की नमोचा हप्ता आणि पी एमचा हप्ता नेमका कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येईल, तसेच कोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार, कोणत्या बँकांमध्ये हे पैसे जमा होणार देखील आपण पाहू. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना ही महत्त्वाची बातमी आज समोर आलेली आहे. बघा पी एमचा हप्ता, नमोचा हप्ता, बघा पेपरमध्येच तारीख दिलेली आहे पाच जुलै दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार असल्याची मोठी माहिती बघा प्रशासनाने देखील सांगितलेली आहे. पेपरला पण बातमी आलेली आहे. तात्काळ पैसे मिळण्याचे कारण काय लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तात्काळ तुम्हाला पैसे देण्यात येणार आहे. हा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.
कारण बघा, लक्षामध्ये घ्या, पेरणीचा हंगाम या ठिकाणी येऊन गेलेला आहे. या अंदाजानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्षामध्ये घ्या आणि आपल्या देशाचे लक्षामध्ये घ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. पी एमचा विसावा आणि नमोचा सातवा हप्ता पेरणीसाठी पैशांची कमतरता लक्षामध्ये घेऊन, लक्षामध्ये घ्या, आता शेतकऱ्याला खताची पेरणी करायची आहे, याची कमतरता लक्षामध्ये घेऊन लक्षामध्ये घ्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार आता पाच जुलै दोन हजार पंचवीसला लक्षामध्ये घ्या शेतकऱ्यांना पैसे दिले जाणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्येच ही माहिती समोर आलेली आहे. पहिल्याच टप्प्यामध्ये हे पैसे मिळणार. आता बघा, या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते अठरा जिल्हे येते ते एकदा पाहून घ्या. बघा, या अठरा जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तुम्हाला देखील टोटल चार हजार रुपये मिळणार असल्याची माहिती खुद मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. बघा, दोन टप्प्यामध्ये वितरण कारण काय आहे, दोन टप्प्यामध्ये वितरण का होणार? इथून मागं तर फक्त एकाच टप्प्यामध्ये वितरण झाले होते. महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि हप्त्याचे वितरण दोन टप्प्यामध्ये होणार आहे. बघा, पाच जुलै दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजता पी एमचा आणि नमोचा लक्षामध्ये घ्या विसावा हप्ता आणि सातवा हप्ता अठरा जिल्ह्यामध्ये वितरित केले जाईल. उर्वरित अठरा जिल्ह्यामध्ये पुढील आठवड्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, आपण तारीख त्या ठिकाणी पाहून घेतले. आता याचे मुख्य कारण म्हणजे एकाच वेळी छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे सोडणार. बघा, काही अडचणी येऊ शकतात, लक्षामध्ये घ्या, किंवा पैसे अडकू शकतात. त्यामुळे वितरण प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी हे ठोस निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. आता बघा, चार हजार रुपये मिळणारे जिल्ह्यांची यादी आता जाहीर करण्यात आलेली आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, पाच जुलै दोन हजार पंचवीसला कोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार हे आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा, अठरा जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. नमोचे दोन हजार आणि पी एमचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये जमा होतील. बघा, मान्सून देखील पाऊस जवळ आला आहे. आता शेतकऱ्याला लक्षामध्ये घ्या, औषधी खरेदी करण्यासाठी हा निधी उपयुक्त ठरेल. यासाठी राज्य सरकार लवकरच हे पैसे पाठवणार आहे. आपण लगेच ते अठरा जिल्हे पाहूया जेथे तुम्हाला या दोन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हक्काची रक्कम या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. बघा, तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का लगेच तपासा, कारण आपण लगेच अगदी एका मिनिटामध्ये जिल्हा यादी पाहून घेणार आहोत. बघा, शेतकऱ्यांची पेरणी झालेली आहे, परंतु खताला पैसे मिळण्यासाठी हा निर्णय लक्षामध्ये घ्या. केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून चार हजार रुपये देण्याची शक्यता त्यांनी वर्तवण्यात आलेली आहे. आता ही शक्यताच नाही तर बघा, त्यांनी खुद या ठिकाणी पेपरलाच बातमी दिलेली आहे. पाच जुलै दोन हजार पंचवीसला लक्षामध्ये घ्या, पाच जुलै जुलै दोन हजार पंचवीसलाच हे पैसे अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. जर तुमचा जिल्हा या अठरा जिल्ह्यामध्ये असेल तरच तुम्हाला थेट चार हजार रुपये मिळतील. तुम्हाला एस एम एस देखील येऊ शकतो. आता ज्या शेतकऱ्यांनी के वाय सीच केली नाही त्यांना मेसेजेस येणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ही नवीन अठरा जिल्ह्यांची यादी नक्की पाहावी. ही अठरा जिल्ह्यांची यादी आता सरकारकडून जाहीर पण करण्यात आली आहे. कोणते आहे ते अठरा जिल्हे हे लगेच तपासून घेऊया. बघा, सर्व लक्षामध्ये घ्या, मागील अडचणी आणि बघा दुसऱ्या टप्प्यामधील जिल्हे आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहून घेणार आहोत. बघा, सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये एकदम पैसे वाटप करणे शक्य होत नाही. पाच जुलै दोन हजार पंचवीसला अठरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. पी एमचा हप्ता आणि नमोचा हप्ता विसावा आणि सातवा पुढील आठवड्यामध्ये लक्षामध्ये घ्या, उर्वरित उर्वरित अठरा जिल्ह्यांमध्ये वितरित केलं जाईल. मागील वेळेस पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता बऱ्याच शेतकऱ्याला मिळाला नव्हता. याचे मुख्य कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी के वाय सी आणि आधार सीडिंग केले नव्हते. तुम्ही तात्काळ के वाय सी आणि आधार सीडिंग या ठिकाणी करून घ्या. पैसे मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे? ज्या शेतकऱ्यांनी ही सर्व कामे केली नाहीत त्यांना मागील वेळी एक पण रुपया मिळाला नाही. त्यामुळे एकोणीसव्या हप्त्यापासून या ठिकाणी काही शेतकरी वंचित राहिलेले आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही अद्याप ही कामे केली नसतील तर तात्काळ ती कामे पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. लक्षामध्ये घ्या, मागील वेळी काही बँकांमध्ये पैसे अडकत होते, त्यामुळे सरकारने आता मोजक्याच बँका निवडल्या आहे. आता ज्यात पैसे सोडले जातील त्या बँका कोणत्या आहेत आता त्या आपण लगेच पाहून घेऊया, जेणेकरून तुम्हाला पैसे मिळणार आहे की नाही याची खात्री होऊन जाणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, काही बँकांची निवड करण्यात आली आहे. आता या बँकेमध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील वेळी पी एम किसानचा एकोणीस हप्ता न मिळाल्याचे कारण असे होते की तुमचे बँक खाते सरकारने सांगितलेल्या बँकांच्या यादीमध्ये नव्हते. आता पाच जुलै दोन हजार पंचवीसला कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहे ते पहा. सरकारने खबरदारी म्हणून बारा सरकारी बँका आणि बारा खाजगी बँका निवडल्या आहे. बघा, या बँकामध्ये पाच जुलै दोन हजार पंचवीसला नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. बघा, आता बँकांची यादी खालीलप्रमाणे दिली आहे. हे यादी पाहिल्यावर आपण लगेच अठरा जिल्हे देखील पाहून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, लगेच आपण यादी पाहून घेऊया. अगदी एका मिनिटामध्ये आपण यादी पाहत आहोत. तुमची बँक यादीमध्ये आहे का लगेच तपासा. निवडलेल्या बँकांमध्ये पंजाब अँड सिंध बँकचा समावेश करण्यात आलेला आहे. नंतर बँक आहे इंडियन बँक. लक्षामध्ये या इंडियन बँकचा पण समावेश आहे. इंडियन ओव्हरसीज बँक पण समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. लक्षामध्ये घ्या, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा पण समावेश करण्यात आला आहे. बघा, या बँकाचा समावेश आहे. तसेच Canara bank, union bank, bank of Baroda, Punjab national bank, I C I C I bank या सर्व बँकांना तुम्हाला पाच जुलै दोन हजार पंचवीसला हप्ता मिळणार. बघा, याशिवाय H D F C bank, Kotak Mahindra bank, जिल्हा सहकारी bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, post payment bank, post office बघा यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. आता यापैकी कोणत्याही बँकेत जर तुमच्या खाते असेल तर तुम्हाला परत लक्षामध्ये घ्या, पाच जुलै दोन हजार.
पंचवीसला या ठिकाणी पैसे मिळणार असल्याची मोठी माहिती खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आता लक्षामध्ये घ्या, पंतप्रधान आणि नरेंद्र मोदी या दोघांचा मोठा निर्णय. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लक्षामध्ये घ्या या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची बैठक जाहीर केली होती. बघा, शेतकऱ्यांना शेतकरी योजनेचा हप्ता देण्याचा निर्णय आता घेण्यात आला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी बघा या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पाच जुलै दोन हजार पंचवीसला बघा तीन वाजता हा हप्ता येण्याची दाट शक्यता त्यांनी वर्तवण्यात आली आहे. बघा, तुमच्यासाठी एक आणखीन आनंदाची बातमी आहे, तुम्हाला सोबतच हप्ते मिळणार आहे. बघा, चार हजार रुपयांची रक्कम थेट तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात असल्याची माहिती समोर आली आहे. आता ते कोणते जिल्हे आहे लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड. ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केले आहे त्यांना पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. आज त्यानंतर दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, तिसरा जिल्हा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या जालना, आणि चौथा जे काय जिल्हा आहे तो आहे लातूर, पाचवा जिल्हा पालघर, त्यानंतर ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, चौदावा जिल्हा आहे तो म्हणजे की गोंदिया, त्यानंतर आहे अकोला, अमरावती, सतरावा जिल्हा आहे अहमदनगर आणि शेवटचा जे काही अठरावा जिल्हा आहे तो आहे चंद्रपूर जिल्हा. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आपण या जिल्ह्यांची यादी आज पाहिलेली आहे. बघा, तुमचा जिल्हा कोणता हे तुम्ही आज या ठिकाणी पाहिलेला आहे. शेतकरी बांधवांनो बघा, अठरा जिल्ह्यांची यादी आपण पाहिली आहे. जर तुम्हाला बघा या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचा समावेश नसेल तर काळजी करू नका, कारण पुढील आठवड्यात उर्वरित अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडल्या जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक करून ठेवा, तुमचे के वाय सी करून ठेवा, म्हणजे की तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे काम जाणून घ्या, तुम्हाला जे काय हप्ते रखडले आहे तुम्ही पोस्ट बँक किंवा पोस्ट ऑफिसचे खाते उघडा, ई के वाय सी करा, तुम्हाला संपूर्ण रखडलेले हप्ते पण मिळून जाणार आहे. आजची सर्वात मोठी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पैसे कधी मिळणार ते आपण पाहिलेले आहे. अनेक चुकीच्या बातम्या पसरत आहे, कोणत्याही प्रकारचे सहा हजार रुपये येणार नाही, फक्त चार हजार रुपये येणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. धन्यवाद.